विश्वास शुद्ध जल यांचे संस्थापक अध्यक्ष आणि उद्योजक आमचे मार्गदर्शक विश्वासराव गायकवाड यांच्या माध्यमातून गोटे या ठिकाणी इफ्तार पार्टीचे एक नियोजन केलेलं आहे आणि त्यांचा एकच उद्देश आहे की आम्ही सर्व धर्मसमभावानं या ठिकाणी राहतो. या अनुषंगानं त्याने अगदी पाच रुपयेमध्ये दहा लिटर पाणी देण्याची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. आज माझ्यासमोर कितीतरी ग्राहक अगदी दहा रुपये घेऊन देऊन एक चांगल्या पद्धतीने शुद्ध पाणी आणि एकदम थंडगार पाणी उन्हाळ्यामध्ये लागणारं ते त्यांना देण्याची व्यवस्था करतात आणि त्यात त्यांना खूप एक चांगल्या पद्धतीनं मन समाधान वाटतं. त्या अनुषंगाने त्यांची पत्नी असेल, त्यांचे इथले सगळे सहकारी असतील, ते त्यांना पूर्णपणे ताकद आणि सपोर्ट देतात. आणि खरोखर विश्वासराव गायकवाड हे आमच्या आनंद शिंदेचे खास जवळचे मित्र आहेत आणि त्यांच्या अनुषंगाने ह्या गोटे या भागामध्ये समाज प्रबोधनाचं कामसुद्धा येत्या जयंतीलासुद्धा ते खूप चांगल्या मोठ्या प्रमाणात करणार आहेत. त्या कामासाठी मी समता सामाजिक विकास संस्था समता पर्वच्या वतीने मी त्यांना शुभेच्छा देतो. आणि आपण हिंदू, मुस्लिम, जैन, ईद शिकाई आपण एकच आहोत हे विश्वासराव गायकवाड या ठिकाणी ह्या भारतामध्ये नव्हे तर महाराष्ट्रामध्ये एक संदेश देतात. त्याबद्दल आज मला त्यांनी इफ्तार पार्टीला बोलवले. आमचे सगळे मुस्लिम बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यामुळे मी पूर्णपणे सर्व मुस्लिम बांधवाला रमजान ईदच्या मी शुभेच्छा देतो. थांबतो. जय भीम, जय संविधान, जय भारत.
आज मी इथं रमजानच्या सत्तावीसव्या उपवासानिमित्त इफ्तार पार्टीचं आयोजन केलं होतं. कारण का इथं मी हे पाण्याचं जर चालू केलं विश्वास शुद्ध जल, त्यावेळेला इथं अशी परिस्थिती होती की कराडवरून म्हणजे दोन अडीच किलोमीटर लांब जाऊन लोक पिण्याचे पाणी आणत होते.
线路输入。
तर मी विचार केला की जर इथं मी हे पाणी चालू फिल्टर पाणी दिलं आणि इथील फक्त दहा वीस घरं ह्या लोकांनी जर पाणी दिलं आणि लाईट बिल जरी फक्त निघाल माझं तरी चालेल, या हिशोबाने मी फिल्टर पाणी चालू केलं. आणि इथं पाहिलं तर सर्वच लोकं इथं पाणी भरायला आहे. आता दोन अडीच किलोमीटरवरून इथे पाणी घ्यायला लोकं येतात, जे कराडला जात होते ते इथं येतात, अजून दूरदूरच्या गावावरून इथं येतात. आणि इथली जी लोकं आहेत ते खूप सलोख्याने माझ्याशी आहेत. आज इथं दहा टक्के अन्य समाज आहे, नव्वद टक्के हे स मुस्लिम समाज आहे, तरी सर्व एकोप्याने राहतात. म्हणूनच मी एक इफ्तार पार्टी देण्याचा विचार केला आणि आज सत्तावीसव्या रमजानच्या उपवासा दिवशी मी इफ्तार पार्टीचं आयोजन केलं. तर इथं आमचे तोफिक भाई आहेत आणि इथले सहकार्य सर्व आहेत, यांची संस्था आहे. संस्थेचं नाव
हजरत ख्वाजा गरीब
हजरत खाजा गरीब नवाब ही संस्था आहे.
नवाज.
ह्या संस्थेच्या माध्यमातून हे सर्व लोक माझ्या जवळ आले आणि मी जे मनात आयोजन केलं होतं, खरं तर ह्यांच्यामुळं आज हा कार्यक्रम पार पडलेला आहे. कारण का हे लोकांनी मला जर साथ दिली नसती, मी एकटा काय करू शकलो नसतो. तर ह्या सर्वांनी मला आज साथ दिली आणि हा कार्यक्रम मी यशस्वी केलेला आहे. आणि आज चांगल्या पद्धतीने इथं सर्वांनी येऊन उपवास सोडला आणि उपवास सोडून झाल्यानंतर काही लोकांनी मला की बधाई दिली की खरोखर ही गोठ्यामध्ये नव्हे तर कराड शहरामध्ये प्रथमच अशी पार्टी आम्ही बघतोय आणि अशा पार्ट्या इथून पुढं झाल्या पाहिजेत हे मला वाटतं. का तर आपल्याला एकोक्यान एका एकोपा प्रेमाने जर राहायचं असेल तर आपल्याला असं एकत्र जे दुसऱ्यांचे सण आहेत ते आपण साजरे केले पाहिजेत, त्यांच्यात सामील झालं पाहिजेत.
एकोपाने समता
म्हणून मी रमजानमध्ये कव्वालीचा प्रोग्राम ठेवला होता, पण रमजानमध्ये नको बोललेत काही लोक, म्हणून मी चौदा तारखेला रमजान प्लस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती हे दोन्ही मिळून चौदा तारखेला कव्वालीचा प्रोग्राम ठेवलेला आहे गोठे दत्त कॉलनीमध्ये. आणि तो प्रोग्राम कौशर शाबरी हे मुंबईवरून कव्वाली येणार आहेत, तो कार्यक्रम साजरा होणार आहे. हाही कार्यक्रम हे सर्व मिळून आम्ही यशस्वी पार पाडू.
बहुसंख्येने उपस्थित राहावं, बहुसंख्येने उपस्थित राहावा.
तर बहुसंख्येने उपस्थित लोक राहतील ह्याची मला खात्री आहे.
शुभेच्छा रमजानच्या.
सर्वांचा शुभेच्छा या कार्यक्रमाला आणि सर्व इथं उपस्थित झालेत म्हणून त्यांना मी धन्यवाद देतो.
सोहल मुतवली, हजरत खाजा गरीब नवाज संस्था गोटे. तर आज रमजान ईद सत्तावीसा उपासनिमित्त आपले गोटे गावाचे विश्वास जल विश्वास गायकवाड यांनी इफ्तार पार्टीचे नियोजन केले होते. जात न धर्म सम समावता करता त्यांनी विश्वास पार्टीचं नियोजन केलं होतं. तर आमच्या हजरत खाजा गरीब नवाज संस्थेमार्फत तोफिक खैरत खान अध्यक्ष, साहिल मुलानी, शाहरुख मुतवल्ली, फारुख शेख यांच्या सर्व सर्वांमार्फत मी विश्वास गायकवाड यांचं हार्दिक हे करतो, मनपूर्वक स्वागत करतो.
नमस्कार, मी तोफिक खैरत खान, हजरत ख्वाजा गरीब नवाज संस्था अध्यक्ष.
रमजाननिमित्त आणि प्लस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त विश्वास जलशुद्ध यांचे चेअरमन आणि विश्वास गायकवाड यांनी कव्वालीचा प्रोग्राम चौदा तारखेला संध्याकाळी सात नंतर आयोजित केला आहे. ह्यासाठी यांचे कार्यक्रमाचे आयोजित करणारे एच के जन फाउंडेशनचे सर्व सर्व सभासद आमचे यांनी मिळून आणि विश्वास गायकवाड यांनी मिळून हे कार्यक्रम आयोजित पार पाडणार आहे. तरी ह्या कार्यक्रमाला सर्व बांधव आणि सर्व आपल्या आपल्या गोटेचे किंवा बाहेर बाहेर काही सर्व उपस्थित राहावे अशी आमची अपेक्षा आहे आणि हा कार्यक्रम आम्ही सहसंमतीने आणि सद्भावनाने पार पाडू हे सगळ्या सर्व सर्वांची आमची अपेक्षा आहे.